नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत साखर आंबा बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण हे घेतलेले चार कैऱ्या, एक किलो कैरी आहे. मस्त चटपटीत असा आपण साखर आंबा बनवणार आहोत. तर त्यासाठी आता आधी आपण कैरीचे काढून घेणार आहोत. जे नाका आहे ते काढून घ्यायचं आहे, देठाचा भाग. आणि आता आपण साल काढून घेणार आहोत. धुवून घेतलेले आहे आपण छान कैऱ्या. आणि आता वरच्यावर असं साल काढायचं अशा प्रकारे. उन्हाळा म्हटला म्हणजे आपण कैरीपासून वेगवेगळे असे पदार्थ बनवत असतो. कैरीचं पन्हं बनवतो, कैरीचं आपण लोणची बनवतो, चुंदा बनवतो. आणि हे छान वर्ष दोन वर्ष टिकणारा आपला साखर आंबा, लोणचं तर असतंच आपलं, पण हाही छान असं तोंडी लावायला किंवा तुम्ही पोळीबरोबर खाण्यासाठी असा छान आपण साखर आंबा बनवत असतो. तर अशा प्रकारे आपण सर्व कैऱ्यांचं साल काढून घेणार आहोत. तर इथे कैऱ्यांचं साल काढून झालेलं आहे. तर आता आपण हे किसून घेणार आहोत. तर आता किसणीने असं कैरी किसून घेणार आहोत आपण. अशा प्रकारे आपण किसलं म्हणजे काय होतं, लांब लांब असे किस पडतो कैरीचा. तर अशा प्रकारे आपण सर्व कैऱ्या किसून घेणार आहोत. तर इथे आपली कैरी किसून झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये साखर मिक्स करणार आहोत. तर आपण एकदम कढईत आता लगेच न टाकताना आपण काय करणार आहोत, यामध्ये साखर कालवून ठेवणार आहोत. तर इथे आपली एक कैरी एक किलो कैरी होती. तर आपली एक किलो कैरी होती, तर यामध्ये आपण या ग्लासाने दोन ग्लास साखर घालणार आहोत. तर आता ही साखर आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि साखर कसं आपल्याला थोडंसं हे आंबट गोडच छान लागतं म्हणून साखर थोडीशी कमीच घालायची, एकदम छान लागतं साखर आंबा. मग गोड आंबट असा मस्त चटपटीत छान लागतो. शेवटी तुमच्या म्हणजे कसं आहे, शेवटी आपल्या आवडीनुसार साखर घालायची. पण मला असा थोडासा आंबट गोड आवडतो म्हणून मी थोडी साखर कमीच घातलेली आहे.
साधारण चारशे ग्रॅम साखर आपण इथे घातलेली आहे. तर आता हे असंच आपण एक तासासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे याला काय होईल, छान पाणी सुटेल आणि नंतर आपण मग गॅसवर ठेवणार आहोत. तर आता हे झाकून ठेवू आपण. बघा आता आपला कैरीचा किस आणि आपण साखर मिक्स करून ठेवलेलं होतं आणि बघा कसं छान असा पाणी झालेलं आहे साखरेचं. आता आपण हे पॅनमध्ये घालू आणि गॅसवर ठेवू शिजण्यासाठी. आणि आपण गॅस पेटून घेतला आहे, त्यावर आपण हे पॅन ठेवलेलं आहे आणि आता आपण हे छान शिजू देणार आहोत. म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं घट्ट तयार करून घ्यायचं आहे. आणि आपण आता हे साखर आणि ते मिक्स करून ठेवलेलं होतं, याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा हे शिजवतो मुरब्बा, आपले जे साखर आंबा, तो असा कोरडा न होता व्यवस्थित असा छान रसरशीत असा राहतो. म्हणून आपल्याला असं केले साखर आधी कालवून ठेवायची, म्हणजे छान आपला मुरब्बा तयार होतो, म्हणजे साखर आंबा आपला. आणि तुम्ही जर लगेच सा साखर कालवून गॅसवर ठेवलं म्हणजे काय होतं, कडक होतो आपला साखर आंबा. म्हणून असं करून घ्यायचं आपण केव्हाही. आणि आता हे शिजायला लागलेलं आहे, आपण मीडियम फ्लेमवर आता हे शिजवून घेणार आहोत. सारखं आपल्याला असं हलवत राहायचं आहे. आणि आता आपण तीन ते चार वेलदोडे कुटून घेणार आहोत आणि ते यामध्ये घालणार आहोत. तर हे बघा आपण हे वेलदोडे घेतलेले आहे आणि आता कुटून घेऊ. तर इथे आपण वेलदोडे कुटून घेतलेले आहे. तर हे वेलदोडा पूड घालू आपण. तर बघा किती छान असा आता घट्ट झालेला आहे आपल्या साखरेचा पाक, मस्त अगदी. आणि कशी शायनिंग आलेली आहे बघा. अगदी मंद फ्लेमवर आपल्याला हे साखर आंबा बनवून घ्यायचा असतो. तर आपला साखर आंबा हा तयार झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि याला थंड झाल्यावर काचेच्या बरणीमध्ये भरू आपण. तर इथे आपला साखर आंबा जो आहे तो पूर्णपणे असा गार झालेला आहे. तो आता आपण काचेच्या बा बॉटलमध्ये भरून घेणार आहोत. इथे आपण बॉटल स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अगदी कोरडी करून घेतलेली आहे व्यवस्थित. आपला साखर आंबासुद्धा व्यवस्थित मस्त झालेला आहे, अजिबात खराब वगैरे होणार नाही. या अशी अगदी छान असा झालेला आहे.
तर इथे आपण साखर आंबा आता बॉटलमध्ये भरणार आहोत. अगदी मस्त छान झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला साखर आंबा बनवून आपण वर्ष काय दोन वर्षसुद्धा छान टिकतो तो. तर हा साखर आंबा तुम्ही मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता पोळीबरोबर खायला. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला साखर आंबा मुरब्बा जो असतो तो आपला तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.